नागपुरात धक्कादायक हिट अँड रनचा बनाव सुनेने केली सासऱ्याची हत्या नागपुरात धक्कादायक हिट अँड रनच्या आडूत सुनेनेच सासऱ्याची हत्या करण्यासाठी सुपारी दिल्याचा प्रकार उघडकीस आलाय ब्याऐंशी वर्ष पुरुषोत्तम पुट्टेवार असं मृतकाचं नाव आहे अर्चना पुट्टेवार असं या हत्येमागे मास्टर असून ती टाऊन प्लॅनिंग विभागात गडचिरोली इथे क्लास वनचे अधिकारी आहे विशेष म्हणजे वडील धडक देत फरार कारवाल्यांना शोधणाऱ्यांची विनंती पोलिसांना करत होते त्या डॉक्टर मनीष पुट्टेवार यांच्या पत्नीनेच हे सगळं घडवून आणल्याचा या प्रकरणात सुरुवातीला हिट अँड रनचा गुन्हा अजनी पोलिसात दाखल करण्यात आला होता या प्रकरणी पोलीस तपास करत असताना अर्चना यांचा चालक असलेला सार्थक बागडे यांच्या मार्फत नीरज निमजे आणि सचिन धार्मिक यांना सुपारी दिल्याचे पोलीस तपासात उघडकीस आले सुरुवातीला हिट अँड रन वाटणाऱ्या प्रकरण नव्याच वळणावर जाऊन पोहोचले सुमारे वीस ते बावीस कोटींची संपत्ती वाद कोर्टात सुरू आहे याच संपत्तीच्या वादातून अर्चना यांनी सासऱ्याला संपवण्यासाठी जवळपास सतरा लाखांची सुपारी दिल्याचा प्रकार उघडकीस आलाय यात पोलिसांनी बँक खाती तपासली असून यात सतरा लाख रोख गोल्ड आणि चार तीन कार आणि तीन मोपेड वाहन जप्त केले या घटनेत सार्थक बागळे याने नीरज निमजे आणि सचिन धार्मिक यांनी अपघातात कट रचवण्यासाठी कार विकत घेतली होती यात नीरजला अपघात प्रकरणात अजनी पोलिसात अटक केली आणि जामिनावर सुटला होता यानंतर तो बारमध्ये पैसे उडवत असल्याने पोलिसांना संशय आला त्यानंतर खोलात जाऊन तपास केला असता सून अर्चना हिचं नाव समोर आले यात अर्चना हिचा भावाला सुद्धा कटात सहभागी असल्याने ताब्यात घेतलाय यात हत्येसाठी मे महिन्यात तीन प्रयत्न झाले पहिला प्रयत्न हा आठ मे रोजी झाला होता त्यानंतर दुसरा प्रयत्न सोळा मे रोजी झाला तिसरा मृत्यू झाला आपल्याला बघा हे जे केस आहे बावीस घटना घडली होती त्या घटनामध्ये पुरुषोत्तम मुक्तेवार म्हणून त्यांची त्यांचं निधन झालं होता सुरुवातीला ते, ही ए डी म्हणून दाखल झाली होती आपले अजनी पोलीस स्टेशनला आणि त्याच्या नंतर इन्व्हेस्टिगेशन याची इन्क्वायरी चालू होती परंतु आम्हाला ही माहिती मिळाली होती की त्याच्यात काहीतरी घातपात झालेला आहे आणि जाऊन बुजून असा एक एक ॲक्सिडेंट एक नाही आहे ते त्याच्यावर मर्डर सारखं हे दिसतो आहे म्हणून आमचे अधिकारी त्याच्यात कामावर लागले होते आमचे क्राईम ब्रांचचे आणि ते पॅरल मध्ये त्यांना मग हे कळलं की जसं तर मर्डर आणि मर्डर त्या अनुषंगाने त्यांनी पुढची कामे त्याची चालू झाली आणि त्याच्यात त्यांनी जे मेन आरोपी होते काय कारण होता आणि त्यांनी जे डॉक्युमेंटरी आणि इतर एव्हिडेन्स कलेक्ट केल्यानंतर त्यांना कळालं आणि त्या गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत आम्ही सहा गुन्हेगार जे आरोपी आहेत त्याच्यात अटक झालेली आहे आणि त्या आता इन्व्हेस्टिगेशन आमचे क्राईम ब्रांचचे पी आय ते सध्या करत आहे आणि ह्याच्यात जवळपास सतरा लाखाची प्रॉपर्टी म्हणजे त्याच्यात कॅश आहे गोल्ड आहे आणि कार्स पण ॲडिशनली चार वाहन जप्त करण्यात आलेले आहेत त्याच्यात तीन कार आणि एक स्कूटर पण आहे ते असे सध्या

आणि जी ही जे एक आरोपी आहे ते स्वतः गवर्नमेंट सर्व आहे आणि त्याचे जे बाकी ज्यांचे जे ज्यांच्याशी कॉन्टॅक्ट झालेले आहे तर तेही आपण ते आणि त्यांनी ह्या केसमध्ये ऍक्टिवली भाग घेतलेला आहे त्यांना आम्ही सर्वांना आरोपी रस्ट केलेले आहे जी बरोबर आहे त्याच्यात दोन वेळेस अटेम्प्ट झाला होता याच्यात आणि दोन्ही वेळेस ते जे समोर येत आहे की त्याला भीती दाखवण्याची होता जर तो एक पडला याची तो डिस्पूर्ट करू तर ती प्रॉपर्टी त्यांचे असं एक दिसतो आहे परंतु तिसऱ्या अटॅम्प मध्ये ते मरण पावले आणि ते तिसरा त्यांच्या अटॅम्प याच्यात आहे जे बोललो की ते गवर्नमेंट सर्वंट आहे आणि त्याबद्दल आम्ही कारवाई तर करतो हे जे आहे आत्तापर्यंत निष्पन्न झालेलं काही कॅश देण्यात आला होता आणि जो ज्यांनी तो घेतला होता ज्याच्या मार्फतीने झाला होता ते आहे आमच्याकडे कॉन्क्रीट इन्फॉर्मेशन अमाऊंटचं अमाऊंट बघा हे जे आता आत्ता जे ट्रान्झॅक्शन आहे ते आम्हाला दिसत इतर पण गोष्टी आम्ही कॅल्क्युलेट करतो आहे की कसे कसे कोण आणि कुठ कसे झालेले आहे हे सगळं आम्ही करतो यामध्ये अजून म्हणजे काय आम्ही अजून थांबलेलो नाही आहे की याच्यात अजून कोणी असू शकतोय आहे का परंतु आतापर्यंत जे आहे जवळपास सहा सात आरोपी यांच्या

आणि जसं हे घडलेले आणि त्यांची जे पहिली जवाब आहे त्या सगळ्यांच्या आधारावर आम्ही केलं जास्त बघा आमच्याकडे जो मेन कारण हे आहे आणि याची अजून काही प्रॉपर्टी आहे आमचं फॅटिअली काम चालू आहे त्याच्यानंतर ते अर्चना जे भावाच्या प्रवाचा रोल म्हणजे कटामध्येच रोल आहे हे जो सार्थक जो ड्रायव्हर आहे तो ड्रायव्हर अर्चनाकडे लावणे